मसल फॅक्टरी महाबळेश्वर आयोजित भव्य विभागीय शरीर सौष्ठव स्पर्धा महाबळेश्वर श्री दोन हजार पंचवीस सुभाष चौक येथे पार पडली. या स्पर्धेमध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रत्नागिरी जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन किसन शिंदे, युसुफभाई शेख, माजी उपनगराध्यक्ष अफजलभाई सुतार, कुमार शिंदे, संदीप साळुंखे, समीर सुतार, विशाल तोष्णीवाल, जावेद वलगे, शरद बावळेकर, सोनू साळवी व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या वर्षीचा महाबळेश्वर श्री दोन हजार पंचवीसचा किताब विजेता सांगलीचा विश्वनाथ बकाली हा ठरला. तसेच पंचाक्षरी लोणार हा बेस्ट मस्क्युलर ठरला. तसेच महाबळेश्वर मर्यादितमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मण घोडके, द्वितीय क्रमांक आकाश झाडे, तृतीय क्रमांक आदित्य कोंडाळकर याने पटकावला. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित माळवदे यांनी केले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शक संजय जंगम, मसल फॅक्टरीचे सुमित क्षीरसागर व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले.
स्पर्धा झाल्या. खरं तर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आजच्या या स्पर्धेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या खेळ खेळाडूंनी समावेश घेतला. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणमधले रत्नागिरी यांनी देखील समावेश घेतला आणि या ठिकाणी जवळजवळ एकशे वीस ते एकशे तीस खेळाडू या ठिकाणी या स्टेजला मिळाले. त्याबद्दल मी खरंच खेळाडूंचे अभिनंदन आणि आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर महाबळेश्वरसाठी कौतुकाची गोष्ट अशी आहे की आम्ही सुरुवातीच्या पहिल्या वर्षी सुरुवात केली तर महाबळेश्वरचे दहा खेळाडू या ठिकाणी या स्टेजवरती उतरले होते आणि आपल्या शरीराचं प्रदर्शन केलं होतं. त्यामध्ये त्यांना आम्ही मोटिवेट केलं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की या ठिकाणी पस्तीस खेळाडू या ठिकाणी महाबळेश्वरचे उतरले होते. खरंच ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मसल फॅक्टरीमार्फत या ठिकाणी भरवलेल्या या शरीर सौष्ठवच्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा आम्ही यशस्वी करू शकलो. धन्यवाद.